वेदांत अगरवालला लवकरात लवकर सोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने सध्या दिले आहेत. परंतु असे का? अपघातानंतर दोन निष्पाप लोकांना मारणाऱ्या वेदांतला शिक्षा न देता असंच कसं सोडता येणार? तर याचं कारण आहे वेदांतच्या आत्याने दाखल केलेली उच्च न्यायालयातील हेबियस कॉर्पस ही याचिका आणि याच याचिकेमुळे वेदांतच्या सुटकेचा निर्णय उच्च न्यायालयाने दिलाय. तर जाणून घेऊ काय आहे ही याचिका आणि त्या अगोदर थोडंसं वेदांतच्या केस बद्दल काय घडतंय ते बघू. तर हा कार्यक्रम सुरू झाला एकोणीस मे नंतर, जेव्हा Porsche कार ऍक्सिडेंट केस बद्दल आपण सगळंच ऐकत होतो. मात्र लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आले आणि दारूच्या नशेत धुंद असणाऱ्या वेदांतने आपल्या कारने केलेले दोन लोकांच्या अपघाताबद्दल आपण सगळंच विसरलो. वेदांत या केसने पिक्चर्स मध्ये दाखवतात अगदी तशीच वळण घेतली, ज्यात बाल न्यायालयीन कोर्टाने निबंध लिहायचे ठोठावलेली पोरकट शिक्षा असो वा ससूनच्या ब्लड सॅम्पलचं बदललेलं रिपोर्ट असो, सर्व बेशिस्त कारभार आपण बघत होतो. पुढे वेदांतच्या आजोबांनी गुन्हा स्वतःच्या अंगावर घेण्यासाठी ड्रायव्हरवर केलेली बळजबरी असो किंवा मग ससूनमध्ये वेदांतऐवजी स्वतःचं ब्लड सॅम्पल देणारी त्याची आई असो, वेदांतच्या गुन्ह्यावर पांघरून घालणाऱ्या त्याच्या कुटुंबातले वडील, आजोबा, आई आणि अशा दहा लोकांची यामध्ये आतापर्यंत इन्व्हॉल्वमेंट झाली आहे. श्रीमंतांच्या मुलाला सोडवण्यासाठी काही मोठ्या लोकांनी सुद्धा प्रयत्न केला आहे. मग आता अचानक झालेला उच्च न्यायालयाचा निर्णय काय आहे आपण आता पूर्ण जाणून घेऊ. तर वेदांतचं पूर्ण कुटुंब वेदांतच्या गुन्ह्यावर पांघरून घालण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे सध्या जेलमध्ये असल्याने वेदांतची आत्या पूजा जैन हिने गेल्या आठवड्यात उच्च न्यायालयात हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली. वेदांतला बेकायदेशीर पद्धतीने कोठडीत ठेवलं जात आहे. तो सतरा वर्ष अठरा महिन्याचा असल्याने अल्पवयीनच आहे. बाल सुधार गृहात त्याची योग्य ती काळजी घेतली जात नाही आणि तेथे त्याच्या जीवाला देखील धोका आहे, अशी याचिका पूजा जैन यांनी दाखल केली होती. आणि याचं महत्वाचं कारण म्हणजे एकोणीस मेच्या अपघातानंतर वेदांतला काहीच वेळात बाल न्यायालयाकडून जामीन मंजूर झाला आणि त्यावेळी तीनशे शब्दाचा निबंध लिहिणं, अपघातग्रस्त लोकांना मदत करणं अशी शिक्षा देण्यात आली होती. मात्र आरोपीचं वय सतरा वर्षे आठ महिने असल्यामुळे तेव्हा सरकारवरती प्रचंड टीका झाली होती आणि त्यामुळे गृहमंत्री फडणवीस यांनी त्यावेळी तातडीने बैठक बोलावली आणि त्याच बैठकीनंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात I P C कलम तीनशे चार लावला. त्यामुळे त्यावेळी बाल न्याय मंडळाने वेदांतचा जामीन रद्द केला आणि त्याला पाच जून पर्यंत बाल सुधार गृहात हलवण्यात आले. त्यानंतर मुदत संपूनही तपासात अडथळे येऊ शकतात असं सांगून ही मुदत बारा जून पर्यंत वाढवली आणि नंतर ती मुदत पंधरा जून पर्यंत वाढवण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न चालू झाले. आणि हे सगळं चालू असताना वेदांतच्या आत्याने उच्च न्यायालयात हेबियस कॉर्पस याचिका दाखल केली. तर आता हेबियस कॉर्पस याचिका म्हणजे काय आणि ही याचिका का दाखल केली जाते ते बघू. तर भारतीय संविधानात मूलभूत हक्काच्या संरक्षणासाठीच म्हणजेच प्रत्येक मानवाच्या फंडामेंटल राईटच्या संरक्षणासाठी संविधानामध्ये नमूद केले आहे की कलम बत्तीस नुसार सर्वोच्च न्यायालयात आणि कलम दोनशे सव्वीस नुसार उच्च न्यायालयात पाच प्रकारच्या रिट पिटिशन दाखल करण्याची तरतूद आहे. त्यापैकीच एक म्हणजे हेबियस कॉर्पस. त्याचा अर्थ म्हणजे protection against illegal and arbitrary detention of a person.
म्हणजेच कुठल्याही व्यक्तीला अनलॉफुल जेल झाली असेल तर त्याला कोर्टासमोर हजर करणे. तर ही याचिका दाखल करून वेदांतला मिळालेल्या शिक्षा बेकायदेशीर असल्याचं सिद्ध वेदांतच्या वकिलांनी केलं आणि त्यामुळेच वेदांतला लवकरात लवकर सोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने सध्या दिले आहेत. आता याचे मुख्य कारण म्हणजे बाल न्याय कायदा सेक्शन बारा नुसार जामीनपत्र किंवा आजामीनपत्र असा कोणताही गुन्हा असला तरी अल्पवयीन मुलाला अटक करता येत नाही. त्यामुळे एकोणीस मे ला बाल न्याय मंडळाने घेतलेला वेदांतच्या जामिनाचा निर्णय योग्य असल्याचं वेदांतचे वकील यांचं म्हणणं त्यांनी उच्च न्यायालयासमोर मांडलं आणि याचमुळे पंचवीस जूनला न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा यांनी पहिल्यांदा जामीन दिल्यानंतर पुन्हा ताब्यात घेणं हे बेकायदेशीर असल्याचं मुंबई उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. त्यामुळे बावीस मे, पाच जून आणि बारा जून रोजी वेदांतला ताब्यात घेतल्याचे आदेश अवैध आहेत असा निर्णय सुनावला आणि लवकरात लवकर वेदांत अगरवालची सुटका करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत व त्याचा ताबा हा त्याच्या आद्याकडे देण्यात येणार आहे. उच्च न्यायालयाकडून मिळालेल्या आदेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.